आता इथं एवढे महामानव आहेत आता जरांगेला एक फोटो काढून पाठवा अरे आरक्षण मागतो तू एक आरक्षण मागतो तू तुझ्या बॅनरवरती कधी राजाक्षी शाहू महाराज कधी बाबासाहेब कधी महात्मा ज्योतिराव फुले यांचा फोटो तरी कधी तू टाकला का आणि याला काय पाहिजे आरक्षण काय म्हणजे याला अरे अरे चौथी पाच ला काय काय अरे काय म्हणणार चक्ती म्हणते शक्ती चक्ती बघा ऐका माझ्या मारे सोळंकी तुझी जात आळवी आली तुला दोन नंबरला लोकसंख्या असलेल्या दमदाराचा लोकसंख्या असताना हे आमदार या भागात झाला नाही या महाराष्ट्रातला अठरा पगड जातीचा आवाज मी कुठल्या आमदाराच खासदाराच पोरग नाही इथे विचारपीठावर बसलेली माणसं एकदम सर्वसामान्य कुटुंबातली आहेत साहेब काय तुम्ही गणित घातले मला माहिती नाही पण भोगलवाडीचा इतिहास महाराष्ट्र तुमच्याकडे लावून त्या काही कोटी जबाबदारी आहे तुमच्यावर पाटील चंद्रसेन पाटील चानप साहेब आता बघा सगळ्यांची नावं मुद्दे साहेब आहे तिकडे आबा आमचे वडे साहेब किती जणांची नावं घ्यायची सर आमचे माऊली शिरसाट आहेत आगाव सर आहेत आमच्या चव्हाण साहेबांनी आता मनोद व्यक्त केले अरे अरे थांबा थांबा बोलायचंय सविस्तर बोलायचं अरे बोलू सविस्तर बोलू माझ्या अगोदर आबानी चांगलं सगळ्यांना धुवून दू, काढले आणि आम आमचे ते पोवनकरांनी पण धुवून काढले सगळं काही गोष्टी विचारांच्या बोलूया आता महाराष्ट्र आपल्याकडे बघतोय आणि आपल्याला एक गेल्या तीन चार वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही महामनव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या संविधानाच्या भाषेमध्ये बोललो महात्मा महात ज्योतिराव फुले यांच्या समतेचा विचार महाराष्ट्रामध्ये सांगितला संविधानाचं तत्व सांगितलं पण माणसं काही ऐकायला तयार नाही गे गेल्या काही दिवसामध्ये आम्ही मग धोपटायला सुरुवात केली मग माणसं आमच्याकडे बघायला लागली आता इथं आलेली पोरं पाच किलोमीटर पायी चालत आली पोरं पाच किलोमीटर सहा किलोमीटर सहा किलोमीटर मध्ये एकही पोरगा आपलं तुटोस्त ओढत होता आणि घोषणा देत होता आणि अरे आम्ही गाव कुसाला राहणारी माणसं गाव गाड्यात राहणारी माणसं घुस तोडणारी माणसं शारीरिक श्रमाचं काम करणारी माणसं आम्हाला स्वाभिमान दिलास वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांनी नाही दिला आता इथं इकडे एक वरती फोटो आहे वसंतराव नाईक यांचा अरे बंजाराचा पोरगा जातीपातीच्या पलीकडे जाऊन गाव गावगाड्यातल्या अठरा फगड जातीच्या माणसांपर्यंत पोहचणारा त्यांनी इथल्या ह्या राज्यकर्त्यांनी त्यांचं नाव घेतलं का घेतला नाही घेतलं आता इथं एवढे महामानव आहेत एक फोटो काढून पाठवा अरे आरक्षण मागतो तू एक आरक्षण मागतो तू तुझ्या बॅनरवरती कधी राजाशी शाहू महाराज कधी बाबासाहेब कधी महात्मा ज्योतिराव फुले <laughs> कधी मंडल बीपी मंडल कधी विश्वनाथ प्रताप सिंग याचा फोटो तरी कधी तू टाकला का आणि याला काय पाहिजे आरक्षण काय पाहिजे याला अरे काय म्हणते अरे चौथी पाच नाही काय काय झालं काय झालं म्हणते काय हे बघा ऐका माझ्या माता भगिनी माझ्या डाव्या हाताला माता भगिनी बसलेल्या आहेत <laughs> थबा थबा इकडं माता भगिनी सगळ्या बसलेले आपण जबाबदार माणसं आहोत आमच्या वंदनीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाई किंवा धनुभाऊ असतील किंवा महाराष्ट्रातले तुमच्या जे माननीय छिलनरावजी भुजबळ असतील तुमचे आमचे मंत्रिमंडळातले अनेक सदस्य असतील पत्रकार बांधवांना मला जबाबदारीनं सांगायचं आहे मला येऊन जाऊन पत्रकार बांधव एकच प्रश्न विचारतात हा सर तुम्ही एवढं ओलाडत आहे मग तुमचे ओबीसीचे नेते काय बोलत नाही महाराष्ट्राला मला विचाराने सांगायचं आहे माझी माणसं बोलत नाहीत तमा तमा दोन मिनिट अरे दोन मिनिट आमचे नेते बोलत नाहीत कारण आमचे नेते जबाबदार आहेत आमचे नेते महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या हक्क अधिकारावरती कदा येईल असं वागत नाही असं बोलत नाही <ण्णागी> कारण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत आम्हाला गावातला बलुता करतो आम्हाला गावातला अलुता करतो आम्हाला गाव गावातला दिनदलित करतो आदिवासी करतो आमच्या ताईने कधी वेळवाकडे बोलल्या धनुभाऊ कधीही एखादा शब्द उलटा बोलले बोलले का प्राध्यापक राम शिंदे कधी वेळा वाटला एखादा शब्द बोलले बोलले का कधी बावनकुळे साहेब कधी वेळ वाकलं बोलले जयकुमार गोरे कधी वेळ वाकलं बोलले कारण आम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली चौदा करोड जनता डोळ्यासमोर ठेवून गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या मनामध्ये कुणाच्या मनामध्ये जरा सुद्धा चला सुद्धा त्याला वाईट वाटू नये अशा पद्धतीने आमची माणसं जबाबदार वागतात आता नीट ऐका बीड जिल्ह्यामधला तुम्ही ज्या देवट्याला निवडून दिला दे देवट्या बरोबर आहे काय ना इथला इथला आमदार कोण प्रकाश मला हस्ते ऐका ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका बघा बीड बीड शहरामध्ये हल्ला झाला त्यावेळी यांच्याही घरावर हल्ला झाला आता शांत ऐक्या की दोन मिनट शहरावर हल्ला झाला त्यावेळी त्यांना भेटायला कोण गेला माहित आहे का माननीय छरदरावची भूजबळ गेले की नाही गेले काल परवा काय बोलला माहित आहे का म्हणला पालकमंत्री पदाला पा पदाला म्हणला माझी जात आडवी आडवीनं मात्याला झालं का वयानं मात्याला झालं अरे प्रकाश सोळंकी वय तुमचं लय राव हो। तुमच्या अर्ध्या वयाचं पण नाही मी प्रकाश सोळंकी साहेब ऐका ऐका दोन मिनट ऐका अरे या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सुंदर सिंह सोळंकी झाला त्यावेळी जात नाही तुमची अली कधी आली का नाही अरे तुम्ही धारूर म्हणून निवडून गेला आमच्या लोकांनी कोणी मत दिली असतील का नसतील गावगाड्यातल्या तुम्ही दिली का दिल नाही अरे आमच्या माणसाने विरोध केला असता तर काय झालं असतं तुमचं झालं असत की नाही आता ऐका त्याला म्हणा तुला जरंगेला पाठिंबा द्यायचा ना तुला काय थांबा अरे थांब थांब थांबा थांबा त्याला काय पाठीमध्ये द्यायचं ते देऊ द्या पण पहिला आमदारकीचा राजीनामा देवा आणि आणि देवराईचा आमदार गुरकुल्या गुरकुल्या आता पाहतो गुरकुल्या अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे दोन तीन लाख लोकांचे तुम्ही आमदार आहात तुम्ही केअर टेकर आहात तुम्ही संविधानाची शपथ घेतली की एखाद्या जात समूहाबद्दल बेजबाबदार वागणार नाही संविधानात्मक वागेल कायद्याची शपथ घेतली लाज वाटली पाहिजे तुम्हाला अरे तुम्ही आमदार होताना तुमच्या आमदारकीचा मार्ग कुठून जातो आमच्या वाड्यावरून आमच्या वस्त्यावरून आमच्या तांड्यावरून हो आमच्या गावामधून आणि आम्ही तुम्हाला का मदत येतो आता जबाबदारीनं सांगतो बरं का आपल्याच माणसाने आम्हाला सांगितलं आम्ही प्रचार करत होतो आम्ही गेवरायला उमेदवार उभा केला होता आपल्याच माणसाने सांगितलं सर आपल्या माणसाला निवडून आणायचं आहे वेगळं काय जाऊ नका वेगळं काय जाऊ नका आपल्याच माणसाने सांगितलं आणि ह्याच माणसाने आपल्याच हक्क अधिकाराचं आरक्षण घालवण्यासाठी जो जबाबदार मागणी करतो जो बेकायदेशीर मागणी करतो जी संविधानाला मान्य नाही जी आयोगांना मान्य नाही चार स्टेट बॅकवर्ड ना मान्य मान्य नाही नाही चार सेंट्रल बॅकवर्ड ना सुप्रीम कोर्टाला मान्य नाही तत्कालीन ना औरंगाबाद खंडपीठ जस्टिस मारला मान्य नाही ती मागणी काल परवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक चेअर काढला त्या चेहर मध्ये तीन पानाचा चेहर आता ऐका मला काय लय बोलता येत लय कोणाकुणावर टीका करता येतली पण महाराष्ट्र आपल्याला बघतोय आपल्याला जबाबदारीनं बघायचंय प्रस्तावने मध्ये गेली दोन पाने प्रस्तावने मग हळूच शेवटी चार वडीचा चेहर काढा ठबा ठबा ऐका माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ऐका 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 दोन मिनट आम्ही तुम्हाला मतदान दिलं तुमच्याकडे बघून दिलं आम्ही काही पंडितकडं आणि सोळंकीकडे बघून आम्ही तुम्हाला मत दिली का नाही ना। दिली ना आमच्या मुंडे साहेबांनी जे आम्हाला शिकवत दिली त्या आहे हा प्रकाश सोळंकी म्हणतो जात आली आता या प्रकाश सोळंकी आता ऐका मला तर खूप लोकांविषयी बोलायचं होत आता मी ज्या समाजामध्ये पुढे येतो धन्यवाद समाजात आता बीड जिल्ह्यामध्ये किती मत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बीड जिल्ह्यामध्ये एकही आमदार झाला यांचा इकडे लातूर श्रीमध्ये आले लातूर जिल्ह्यामध्ये दे आजपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून दे एकही आमदार झाला नाही